गुरुशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाही. आपण कुठल्याही क्षेत्रात काम करा, कुठल्याही क्षेत्रात आपण असू द्या, परंतु ज्ञान हे आपल्याला गुरुशिवाय मिळत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत गुरु आणि शिष्य यांची एक सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या, कारण जीवन जगण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. ही गोष्ट जर आवडली ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी, आध्यात्मिक मंदिरांची माहिती पाहण्यासाठी मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी घडलेली घटना आहे सत्य. एका आश्रमामध्ये तीन शिष्य राहत होते आणि तिन्ही शिष्यांनी अगदी मेहनतीनं आपलं शिक्षण पूर्ण केलं, आध्यात्मिक ज्ञान आपल्या गुरुकडून मिळवलं. आणि तिन्ही शिष्य आपल्या गुरुजवळ गेले आणि म्हणाले, गुरुदेव, आमची शिक्षा पूर्ण झाली, आता गुरुदक्षिणा देण्याची वेळ आली आहे. आणि हे ऐकून गुरुदेवांनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, तुम्ही मला गुरुदक्षिणा देत आहात का? तर मला फक्त उद्या सकाळी लवकर या आणि एक पिशवी सुक्या पानांची भरलेली मला द्या. झाडांची वाळलेली पानं असतात त्याची फक्त एक पिशवी द्या. आता हे शब्द ऐकून गुरूंचे आपल्या तिन्ही शिष्य मनातली मनात हसले एकदम आणि मनामध्ये विचार केला त्या तिन्ही शिष्यांनी, काय गुरुदेवांनी हे मागितले, फक्त वाळलेली झाडाची पानं, हे तर काम सोपं आहे. आणि शिष्य रात्री झोपी गेले, सकाळ लवकर उठले आणि हे तिन्ही शिष्य आश्रमाच्या जवळ असणाऱ्या जंगलामध्ये ती वाळलेल्या झाडाची पानं शोधण्यासाठी गेली. परंतु काय आश्चर्य, त्यांनी कित्येक झाडं पाहिली, परंतु एका झाडाच्या खाली मुठभर पानं फक्त वाळलेली पाहिली. त्यांना प्रश्न पडला की आता काय करावं. गुरुदेवांना तर आपण वचन दिले की दक्षिणा म्हणून पिशवीभर पानं आणतो वाळलेली. आणि हे तिन्ही शिष्य टेन्शनमध्ये आले, विचार करू लागले. हा विचार करता करता त्या ठिकाणी त्यांना एक जंगलातून शेतकरी येताना दिसला आणि या शेतकऱ्यानं पोतभर पानं होती वाळलेली झाडाची, आपल्या डोक्यावर घेतली होती आणि हा शेतकरी आपल्या घराच्या दिशेनं चाललेला होता. त्या शेतकऱ्याला थांबवलं या तिन्ही शिष्याने आणि सांगितलं, शेतकरी दादा, आम्हाला पिशवीभर फक्त वाळलेली झाडाची पानं द्या. आणि त्यावेळी शेतकऱ्याने उत्तर दिले, अरे बाळांनो, ही झाडाची पानं मी कष्ट करून गोळा करून आणलेत आणि झाडाची पानं मला घरी नेऊन मला अन्न शिजवायचे म्हणजे चुलीला लागतात, त्यामुळे ही पानं मी तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु या जंगलाच्या जवळ एक शेठ राहतो आणि त्याचा पत्रवळ्या आणि द्रोण तयार करण्याचा धंदा आहे, त्याच्यामुळं त्याच्याकडे वाळलेली पानं भरपूर आहेत, मोठा ढीग लागला आहे, या ठिकाणी तुम्हाला पिशवीवर पानं अवश्य मिळतील. शेतकरी दादाचं बोलणं ऐकून हे तिन्ही शिष्य ज्या ठिकाणी सांगितलं होतं त्या शेठच्या घरी गेले. मोठा ढीग लागला होता झाडाच्या पानांचा.
आणि त्या शेठला विनंती केली की अहो आम्हाला पिशवीभर फक्त वाळलेली पानं पाहिजेत. त्यावेळी शेठने सांगितलं, अरे बाळांनो, माझा तर व्यवसाय आहे, द्रोण पत्रवळ्या बनवण्याचा व्यवसाय आहे, मला भरपूर ऑर्डर आहेत, लग्नाचा सीजन आहे, मला पत्रवळ्या बनवायच्या, त्यामुळे तुम्हाला मी पानं देऊ शकत नाही. तर शिष्यांनी मस्त विनंती केली, परंतु त्या शेठने नाही म्हणून सांगितलं. उलट शेठने सांगितलं, जवळच या ठिकाणी एक म्हातारी आहे, तिच्याकडे पानं असतात बाबा, तुम्ही जा त्या ठिकाणी. आणि हे तिन्ही शिष्य वयस्कर असणाऱ्या म्हाताऱ्या आजीच्या घरी गेले. आजीच्या घराच्या बाहेर वसरीला ढीग लागला होता वाळलेल्या पानांचा. या शिष्यांनी विनंती केली, आजी आम्हाला वाळलेली पिशवीभर पानं द्या ना, जरा काम आहे, आमच्या गुरूंना द्यायची आहेत ती. त्यावेळी आजीने सांगितले, अरे बाळांनो, या झाडाच्या पानापासून मी औषधं बनवते, त्यामुळे मी तुम्हाला ही पानं देऊ शकत नाही. आता हे तिन्ही शिष्य फार टेन्शनमध्ये आले. विचार करत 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 आपल्या आश्रमाकडे चालू लागले आणि विचार करू लागले, आता गुरूंना काय सांगायचं. आश्रमात गेल्यानंतर गुरूंनी विचारलं, का रे बाळांनो, गुरुदक्षिणा आणली का? पिशवीभर वाळलेली पानं. सगळा झालेला प्रकार आपल्या गुरूंना त्याने प्रामाणिकपणे सांगितला. आणि त्यावेळी गुरूंनी त्यांना उत्तर दिले, अरे बाळांनो, कुठल्याच गोष्टीला कमी समजायचं नाही. प्रत्येक गोष्टीचं महत्त्व हे नक्की असतं. प्रत्येक वस्तू असतो, कुठली का असाना, छोटी असो मोठी असो, प्रत्येकाची जागा ती असते आणि त्या प्रत्येक वस्तूला ती किंमत निश्चित असते, महत्त्व असतं त्या वस्तूला. तुम्ही झाडाच्या पानाला एकदम कमी समजलं, काय पान मी जाऊन पिशवीभर आणून देईल सकाळ गुरूंना दक्षिणा, असं समजलं. पण लक्षात ठेवा, झाडाच्या पानाला सुद्धा किंमत आहे, वाळल्याला सुद्धा. हे गुरूंचं आपल्या बोलणं ऐकल्यानंतर गुरूंच्या पायावरती या तिन्ही शिष्यांनी डोकं ठेवलं, नतमस्तक झाले आणि गुरूंची माफी मागितली. बोलू लागले की गुरुदेव, आम्हाला दक्षिणा सांगा काहीतरी. त्यावेळी गुरूंनी सांगितलं, अरे बाळांनो, प्रत्येक वस्तूची किंमत तुम्हाला कळाली. जीवन जगताना प्रत्येक वस्तूचं महत्त्व हे माणसाला कळालं पाहिजे. आणि तुम्हाला आज हे समजलं, तीच गुरुदक्षिणा समजा आणि तुमच्या जीवनामध्ये जगताना प्रत्येक वस्तूला तुम्ही किंमत द्या, प्रत्येक वस्तूचं महत्त्व तुम्ही जाणून घ्या. कधीही कोणाला तुम्ही कमी समजू नका, तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होताल. म्हणून मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच घ्यायचंय की जीवन जगताना प्रत्येक गोष्टीला महत्त्व द्यायचं, प्रत्येक गोष्टीची किंमत करायची नाही किती पैशात, त्या वस्तूचं महत्त्व निश्चित आहे हे जाणून घ्यायचं. एक उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगेल, तर शर्टाचं जर बटन तुटलं आपल्याला तर सुईची गरज पडते. सुई जरी दोन रुपयाची असेल तर सुई नसेल ते बटन आपण लावू शकत नाही, लक्षात घ्या. म्हणजे वेळेला त्या सुईची निश्चित महत्त्व आहे त्या सुईचं. म्हणून जीवनामध्ये आपण प्रत्येक गोष्टीला महत्त्व द्यायचं, कधीही कोणाला कमी समजू नका, कमजोर समजू नका आणि आपलं जीवन सुंदररित्या व्यतीत करा. आपल्या आईवडिलांची सेवा करा, हीच ईश्वर सेवा आहे. तर मित्रांनो, ही सुंदर अशी गोष्ट जर आवडली ना तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा गोष्टी जी आहेत आपल्या लहान मुलांना घरातल्या नक्की सांगा, त्यांना ज्ञान प्राप्त होईल, आध्यात्मिक मार्गाला लागतील. जय हरी विठ्ठल अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.